गायींची वाहतूक करणारा टेम्पो हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी वडगाव पोलिसांच्या ताब्यात दिला होता. मात्र गायींसह हा टेम्पो पोलीस ठाण्याच्या आवारातून गायब झाल्यानं एकच खळबळ उडाली. दरम्यान गायी आणि टेम्पो कोडोली परिसरात आढळून आला. त्यानंतर पशुपालकांनी कोडोली पोलीस ठाण्याच्या आवारात चांगलाच गोंधळ घातला.
गायींची वाहतूक करणारा एक टेम्पो हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी हातकणंगले तालुक्यातील वाठार इथं गुरुवारी अडवला होता. हा टेम्पो वडगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला, पण वडगाव पोलीस ठाण्याच्या आवारातून गायींसहित हा टेम्पो गायब झाल्याची चर्चा आहे. याबाबत B न्यूजनं बातमी प्रसारित केली होती. त्यानंतर शनिवारी रात्री हा टेम्पो आणि गायी कोडोली परिसरात आढळून आल्या. कोडोली पोलिसांनी गायींसह टेम्पो वडगाव पोलिसांच्या ताब्यात दिला, पण वडगाव पोलीस आपल्यावर खोटा गुन्हा दाखल करत असल्याच्या गायींच्या मालकांचा आरोप आहे. यावरून कोडोली पोलीस ठाण्याच्या आवारात गोंधळ सुरू होता. काही जणांनी पोलीस ठाण्याच्या आवारात गायी आणून बांधल्या. दरम्यान पोलीस उपअधीक्षक आप्पासाहेब पवार यांनी टेम्पो चालक आणि गायींच्या मालकांची समजूत काढली.